वैद्यकीय पदवी नसतानाही रुग्णांना तपासून औषधे देत त्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या दोन डॉक्टरांवर सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चंद्रकांत ऐवळे यांनी फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून वीरेंद्र भालचंद्र जाधव, कलीम इब्राहिम शेख असं गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यातील एका गावात आरोग्य शिबिर आयोजित करून बोगस डॉक्टरांनी दुकान मांडले होते. गावातील ग्रामस्थांनी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना बोलावून बोगस डॉक्टरांचं पितळ उघड केलं. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर ऐवळे यांनी अधिक विचारपूस करत वैद्यकीय प्रमाणपत्रे मागितले. त्यावेळी बोगस डॉक्टरांनी वादविवाद घालण्यास सुरुवात केली. ग्रामस्थांसमोर बोगस डॉक्टर म्हणत होता, मी कुठे म्हणालो मी डॉक्टर आहे, मी तर फक्त जडीबुटी देत आहे, असा खुलासा देण्याचा प्रयत्न केला. परंतु आरोग्य अधिकारी डॉक्टर ऐवळे यांनी सर्व चौकशी करून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा येथील एका मंदिरात बोगस डॉक्टर उपचारासाठी येत असल्याची तक्रार एका संघटनेने आरोग्य विभागाकडे दिली होती. या तक्रारीवरून बोगस डॉक्टर जिल्हा शोध पथकातील डॉक्टर ज्ञानेश्वर लांडगे, डॉक्टर चंद्रकांत ऐवळे व इतर सदस्य यांनी रविवार 10 ऑगस्ट रोजी संबंधित ठिकाणी छापा मारला. तेव्हा आरोपी वीरेंद्र आणि कलीम हे दोघे रुग्णांना तपासत होते. आरोग्य शिबिरात रुग्णांना वेगवेगळ्या प्रकारची पावडर स्वरूपात औषधे देत होते. यावेळी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी रंगेहात कारवाई केली आहे. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी कारवाई करताना सर्व घटनेचे मोबाईलमध्ये चित्रीकरण केलं. बोगस डॉक्टर वीरेंद्र भालचंद्र जाधव, कलीम इब्राहिम शेख यांनी आरोग्य पथक नेमून उत्तर सोलापूर तालुक्यातील मंदिरात आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. 5 ते 6 महिला स्वतःला नर्स सांगून उपचार करत होते. जिल्हा प्रशासनाच्या आरोग्य पथकाने आरोपींकडे वैद्यकीय प्रमाणपत्र नोंदणीची माहिती विचारली, पण त्यांना कागदपत्रे सादर करता आले नाही. यासाठी आरोपींनी 2 दिवसांची लेखी मागणी केली. त्यानंतरही कोणतीही कागदपत्रे जमा न केल्याने याबाबत गुन्हा दाखल झाला. आरोपींकडून एक पावडरची डबी जप्त करण्यात आली आहे. याचा तपास पोलीस नाईक मुल्ला हे करत आहेत. संशयित आरोपी वीरेंद्र भालचंद्र जाधव हा तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होता. मी स्वतःला डॉक्टर कुठं म्हणत आहे, मी फक्त जडीबुटीची औषधे देत आहे. त्यावेळी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी वैद्यकीय उपचार करण्याचे प्रमाणपत्रे मागितले, परंतु बोगस आरोग्य शिबिर आयोजित करणाऱ्यास प्रमाणपत्रे सादर करता आले नाही. संशयित आरोपी आरोग्य शिबिर गावात भरवणार असल्याचं सांगून याची जाहिरात करत होते. रुग्णांना उपचारानंतर त्यांना खाण्यासाठी एक पावडर द्यायची, त्यासाठी जवळपास 500 ते 700 रुपये त्यांच्याकडून घेत होते. अशाच प्रकारे दिलेल्या औषधामुळे त्रास झाल्याने एका महिलेनेही याची तक्रार दिली, अशी माहिती सूत्रांनी दिली.
मनापासून कसं असतं साहेब?
उद्या काय झालं, खाल्लं आम्ही, मेला गेलो, काय झालं, काय झालं?
मला अहो साहेब, कोल्हापूर अहो ते सांगायला लागलो की मग तुम्ही आता तुम्ही मागितलं ना, तुम्ही काय सांगा मला विचार, तुमची डिग्री सांगा, तुम्ही मला एवढं विचारलं, तुमची काय डिग्री आहे?
अहो, तुमची डिग्री दाखवा की समोर समोर. डिग्री दाखवा तुमची समोर समोर. तुम्ही काय करताय? तुम्ही काय सांगायला म्हणजे? अहो, तुम्ही तुमची माझी काय काय असणार, मी 12वी पास आहे, आम्हाला काय आहे?
12वी पास आहे ना तुमची?
हा,
आम्ही विषय त्याचा नाही, मग तुम्ही कशाला विचारता आम्हाला?
साहेब, तुम्ही काय करा, डॉक्टर सोबत चर्चा करा पहिला.
डॉक्टर सोबत चर्चा करा तुम्ही. उद्या काय बी द्या चला मारताव का तुम्ही?
तुम्ही त्यांच्यासोबत बोला, मग आम्हाला बोला.
काय होतंय म्हणजे तुम्ही विचारा आणि हे विचारा, ती साहेब विचारा, ती सांगायला पहिलं तुम्ही.
साहेब, हे संदीप थांब.
मग कोणाला बोलू मी? आम्हालाच बोलू नका, तुम्हाला बोलू नका. म्हणजे माहित आहे काय चाललंय?
ए संदीप, संदीप,
हा, माहित आहे. तुम्ही सरळ म्हणता वैद्य आहे, माहित आहे तर मग ती सांगाय साहेब काय सांगते ती.
ऐका ऐका, तुम्ही ऐका, तुम्ही ऐका.
आम्हाला तुम्ही देता औषध म्हणजे
ओ डॉक्टर, तुम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करा की.
कोण मध्ये बोलले?
बरं,
एवढं मग तुम्हाला एवढं वाटतं तर मग तुम्ही शांत बसा, सर विचारते तर प्रश्न सांगा.
मॅडम तुम्ही पण शांत बसा, आम्ही बी शांत बसतो. तुम्ही हा थांबा मग.
हा, सीन क्रिएटचा विषय नाही, तुम्ही चुकीचं बोलायला लागला.
शांत राहा, शांत राहा.
तुम्ही स्वतःला वैद्य म्हणता, आता आम्ही ऐकणारे मेढे दिसताव का तुम्हाला?
तिथं कोण काय करेल ना, काय म्हणणार, तुम्ही डॉक्टर चर्चा करा.
तुम्ही सरांच्या प्रश्नाचे उत्तर नीट द्या की आम्ही साईडला जाऊ. हा,
ए संदीप, जरा थांब, शांत बस. ऐका माझं,
तुम्ही बोलताय स्वतः, तुम्ही सगळं बोलायला लागला.
ऐका माझं, शांत बसा बघा, विषय वाढवू नका तुम्ही.
तुम्ही स्वतःलाच वैद्य म्हणताय, परत म्हणताय आम्हीच औषध बनवतो, हेच करतो, तेच तुम्ही स्वतः सांगताय त्यांना. नसतंय तसं साहेब.
काल दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी आमच्या वरिष्ठ कार्यालयाहून काही आम्हाला माहिती मिळाली होती की काही घटक वडाळा गावामध्ये शिबिराच्या नावाखाली पेशंटची फसवणूक करून औषध वाटप आणि पेशंटला काही तपासण्या करतो असं आमिष दाखवून त्यांना औषधं वितरण करण्याचं हेतूने काही घटक आले होते, येणार होते असे आमच्या वरिष्ठांकडून आम्हाला माहिती काल मिळालेली होती. तर आम्ही <clears throat> बोगस डॉक्टर शोध पथक, जिल्हा आरोग्य अधिकारी, माननीय गट विकास अधिकारी साहेब, <clears throat> तालुका आरोग्य अधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही बोगस डॉक्टर शोध पथक प्रशासकीय यंत्रणेमार्फत त्या जागी जाऊन त्यांची धरा तिथे एक धाड च्या रूपामध्ये आम्ही कारवाई केली. गुप्त यंत्रणेमध्ये पोलीस प्रशासनाने आम्हाला फार मदत केली. त्याच्यामध्ये उत्तर सोलापूरचे तालुका उत्तर सोलापूरचे पोलीस निरीक्षक साहेबांनी पण फार मदत केली त्याच्यामध्ये. आणि आम्ही साध्या गणवेशामध्ये जाऊन तिथे स्वतः तपासणी केल्यावरती आम्हाला असे लक्षात आले की साधारण एक 7 ते 8 व्यक्ती औषध वाटप करत होते. एक स्वतःला वैद्य समजून गोळ्या औषधं प्रिस्क्राईब करत होते आणि काही नर्सेस असं ते स्वतःला म्हणत होते आणि ते औषध वितरण करत होते. आणि ग्रामस्थांनी आमच्याकडे तक्रारी दिल्यानंतर आम्ही त्या तक्रारींचं वाचन करून त्या महादेव मंदिरामध्ये ही घटना चालू होती. तर काही ग्रामस्थांनी आमच्याकडे तक्रारी पण दिलेल्या आहेत. तर उपसरपंच साहेब, सरपंच साहेब, इथले वरिष्ठ ग्रामपंचायतचे कार्यकारी सगळे हजर झाले, पोलीस पाटील. तर त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही एक साधारण 15 ते 20 जणांचे प्रशासकीय यंत्रणेमार्फत या सगळ्या घटनेचा आम्ही तपास केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही गोष्टी निदर्शनाला आलेल्या आहेत, त्याच्यावरती कार्यवाही चालू आहे. त्याच्यामध्ये आमचा बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टमध्ये आम्ही जे काही पूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जे डॉक्टर्स आहेत त्यांची पण तपासणी आमची मोहीम फार युद्ध पातळीवरती चालू आहे आणि त्याच्यामध्येच हे बोगस डॉक्टरचं पण प्रकरण आमच्या आता काल लक्षात आलेलं आहे. तर ही आमच्यासाठी जरा नवीन होती, पण आम्हाला धक्कादायक माहिती मिळाली, कारण हे जरा आम्हाला हे अपेक्षित नव्हतं की या प्रकारे म्हणजे एवढ्या खुल्या मैदानामध्ये त्याची जाहिरातबाजी करून साधारण म्हणजे एक 7-8 जणांच्या टीमनी येऊन असे प्रचार करून त्या गोष्टीचा की आम्ही वैद्य आहे, आम्ही औषधं देतो वगैरे अशा प्रकारची घटना झालेली आहे. तर ही फार चुकीची घटना आहे आणि आम्ही प्रशासकीय यंत्रणेमार्फत त्याचा तपास चालू आहे. नागरिकांनाही विनंती करतो की जेव्हा शिबिराच्या नावाखाली तुमच्याकडे कधी कधी हे म्हणजे फार चपळ असतात, कायद्याचा दुरुपयोग करण्याचा प्रयत्न करतात, दबाव टाकतात सरपंचांवरती किंवा काही यंत्रणांवरती दबाव टाकून कधी कधी असे शिबिरंसुद्धा घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामधून ते व्यवसाय करणार, वैद्यकीय व्यवसाय करण्याचा हेतू असतो आणि व्यवसाय करतात. फक्त ते जेव्हा शिबिरासाठीच्या नावाखाली बोन मास इंडेक्स, आम्ही कॅल्शियमच्या गोळ्या देतो, हे देतो, तर त्याची व्यवस्थित चौकशी करूनच या शिबिरांना परवानग्या द्याव्या किंवा स्वतः नागरिकांनी सुद्धा त्याचा जरा अभ्यास करावा. कारण कधी कधी काय होतं, जर ह्याच्यामध्ये स्टिरॉइड्स जर आढळली तर याचे फार दुष्परिणाम असतात की त्या ह्याच्याखाली म्हणजे झटकन पेशंटला रिझल्ट येतो आणि ते लोक आमिषच्या हाताखाली बळी पडतात की रिझल्ट येतो आणि हे डॉक्टरच आहेत का काय असे भासवतात स्वतःला. तर त्याच्यामध्ये लगेच काही लक्षात येत नाही, तेवढ्यापुरता फरक पडतो, पण 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर तुमची हाडं ठिसूळ होतात, त्याच्यामध्ये फार दुष्परिणामही होऊ शकतात, स्टेरॉइड्स वगैरे त्याच्यामध्ये आढळले तर. तर आम्ही त्याचे सॅम्पल्स पण घेतलेले आहेत आणि आम्ही त्याच्यावरती कार्यवाही चालू आहे आणि बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत, आम्ही कालांतराने वेळोवेळी आपल्याला अपडेट देत राहू.